चला तर मंडळी, आज आपण पौष्टिक असं पांढरं भरलं कारलं करणार आहोत. तर त्यासाठी मी इथे पांढरी कारली घेतलेली आहे. ती अशा पद्धतीने कट करून घ्यायची, स्वच्छ धुवून घ्यायची, मधून त्याला चिरा देऊन घ्यायच्या आणि त्यामध्ये हळद मीठ घालून घ्यायचं. हळद मीठ घातल्याने ही कारली अजिबात कडू लागत नाही. त्यानंतर गरम पाण्यामध्ये घालून छान असे हे उकडवून घ्यायचे. इकडे मी वाटण्यासाठी तीळ घेतलेले आहेत, लाल सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत, कोथिंबीर, आलं, लसूण, खोबरं घेतलेलं आहे आणि मूठभर इथे मी शेंगदाणे घेतलेले आहे. आता हे सगळे जिन्नस छान व्यवस्थित असं आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. भाजून झाले की मग ते मिक्सरला फिरवून घ्यायचं, त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं, थोडीशी हळद घालायची, व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. तोपर्यंत इकडे कारले सुद्धा छान अशी शिजलेली आहेत, त्याचं सगळं पाणी काढून घ्यायचं. यामध्ये हा सगळा मसाला व्यवस्थित दाबून दाबून भरून घ्यायचा आहे. तव्यावरती फ्राय करणार आहे मी. तव्यावरती तेल गरम करून घ्यायचं, त्याच्यावरती ही सगळे फोडी घालून घ्यायच्या आणि छान असं दोन्ही साईडने खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं. त्यानंतर त्याच्यामध्ये उरलेला मसाला घालून तो सुद्धा परतून घ्यायचा. तर नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास like, share, subscribe. Thank you.